भोल्याचे 10K झालेत, त्याचं आम्ही सेलिब्रेशन करायला चाललोय. त्याचे आईन वारीतच झाले 10K आणि गर्दी बघू शकता, भयानक गर्दी आहे, भयानक. तर आम्ही आता शॉर्टकटनं जातोय. लागा ना ह्याच्या पार्किंग वर गेला असतं चाललं असतं गाड्यात असते. तर आम्ही लोकेशन पण आता शोधतोय, कारण का गर्दीमुळे आता भरपूर. तर हे आहे भक्त निवास. गर्दी बघू शकता. तर उद्या एकादश आहे, त्याच्यामुळे आज भरपूर गर्दी आहे. तर सेलिब्रेशनला भरपूर असतो आणि आम्ही 5-6 जणच आहे. गाडी असल्यामुळे आमच्या इकडे सगळे आजार सगळे पडलेले आहेत. मग आम्ही 6 जणच आहे, तर 6 जणांमध्येच आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. केलं नसतं पण भोल्याला वाईट वाटायला लागले. तर त्यांचे झाले आणि त्याचं सेलिब्रेशन नाही म्हणून. तर आम्ही लोकेशनवर पोहोचलोय, पण इथं भोल्याचाच पत्ता नाही. भोल्याला रुपया मागणे येते, तर आम्ही इथं पोहोचलेलो आहे. कसं वाटतंय लोकेशन? फोन पण उचले नाहीत. तर थंडी लय पडली आणि भोल्या अजून आलेला नाही. तर आमचा युट्यूबचा व्हिडिओ शूट करायचा होता, ते पण राहिलाय. ते किती वेळ होते काय माहित. किती वाजले आता?
56 56 56.
लय लागला, लय अवघड आहे पोरात हे. तर आता भोल्या कधी येतोय बघू. बघू, टायमिंग दाखव, टायमिंग दाखव. 7:15 वाजलेत. आता किती मिनिटात येतात बघूच. पुढे जाऊ, पुढे जाऊ केलंय. हे की आधी हे महाशय आता आलेले आहेत. तर आपण ब्लॉगिंग चालू केले आता. तर हे आता आलेले आहेत. तर अजून पुढे जायचं यांचं प्लॅनिंग चालू आहे. काय खरं नाही. भोल्या काय शिव्या खाणार आहे आज. तर केक आलेला आहे. अरे हे आणले की नाही तोफे? काय मग कशाला गेलता तुम्ही?
काय ना, फक्त ते मशीन गन.
ही तरी मशीन गन आणली.
ते मशीन गन नीट धरा नाही तर
असं.
होय, असं असं. तर मी स्पेस बोलत होती, तर रुपया आमचं मला फेस. तर आता चालू केलेलं आहे.
भोल्याची झाले आहे 10K आणि मी उघडत आहे केक.
तू
यू.
वा वा वा.
अरे, ह्यात सगळं व्हाईटच करून टाकलं वय.
काय लागा नो, कुठला फ्लेवर केलाय?
सगळं व्हाईटच कुठला?
तर आम्ही एकदम साध्या पद्धतीने सेलिब्रेशन करत आहोत, कारण का आमच्या इथं वारी आहे आणि निम्याच्या वर आमची सगळी टीम आजारी पडली.
आजारी.
तर आमची जी टीम आहे त्यातलेच निम्मे निम्मे जी टीम मेंबर आहेत ती बाहेर गेलेले आहेत आणि निम्मे जे आहेत ती जरा आजारी आहेत त्याच्यामुळं.
तर काय खरं नाही.
अरे खांगे बॉक्स ना काढू दे. बेकार आहे का थटल इकडं तिकडं.
असंच काढायचंय, असंच काढायचंय मला.
तर जरा असं बोलू नये, ब्लॉग चालू आहे.
असं नसतंय काढायचं.
तर इकडे चालू आहे बोलून.
तर रुपया म्हणतो मी भिकारी आहे, तर मी खरंच भिकारी आहे असं समजून घ्या. वाटलंच तर चालेल मला.
वाटलंच तर काय आहे आहेस तर तू.
तर ही ब्लॉग तुम्हाला बोलायच्या युट्यूबच्या अकाउंटवरून सोडलेलं चालेल का आपल्या युट्यूब अकाउंटवरून सोडावा असं तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा.
अहो मॅडम, असं कसं सांगता तुम्ही? सोडणार आहे कुठल्या तरी एकाच मोबाईल वरती, पण शायनिंग किती करता हो?
मॅडम का मी क्रीम
तर आपण पर तरी परत कमेंट करतील ना तेव्हा सांगतील.
मोबाईल ह्यांना मोबाईल देऊन माझी खूप मोठी चुकी झालेला आहे. देखील आपण दुसरा मोबाईल घेऊन देखील का?
अजून एक घेणार आहे आणि ह्याच्यावर आम्ही स्कूटी घेणार आहे.
ए, स्कूटी घेतली असती तर बरं झालं असतं, कारण आम्ही स्कूटीवर हिंडलं दिवसभर बोंबलत, मग तर काय खरंच नव्हतं.
आणि आता म्हणते स्कूटी घ्यायची, ह्यांना मी सायकल पण घेऊन देणार नाही. मी
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद।
दुसरी एक चांगली एक्सपोर्ट बाईक घेणार आहे.
हो हो, ते तुमच्या हातात नाही, मनी बँक आमच्याकडे आहे.
काय नाही, संपला विषय. काय नसतं आपल्याकडे, पण विषय नसतो.
तर 2-3 दिवसात रुपयाचा अवतार जर काही वेगळा दिसायला मिळेल तुम्हाला आणि तुम्ही पण बघून जरा शॉक होचाल. ती ब्लॉग टाकायचा राहिलाय, आपण जेव्हा ती सगळी प्रोसेस होईल तेव्हा आपण ती ब्लॉग टाकू.
भोल्या, मी असं धरून उभा राहते.
माझं पोट दुखत आहे की काय टाकायचं आहे काय?
होय, तर बघू शकता इथलं वातावरण.
तिकडं बघा, तिकडं बघू शकता.
हा रोड माझा नाही तर माझ्या बापाचा झालेला आहे. आम्ही मध्येच गाडी.
तर ह्यांचा रस्ता असल्याने मध्ये गाडी लावलेली आहे.
हा माझा नाही म्हणून माझ्या बापाचा असल्यावर झालेला आहे, मध्येच गाडी लावलेली आहे. सगळेजण आमच्याकडे बघत बघत चाललेले आहे.
तर बघू शकता आपली गाडी, ही नंबर प्लेट मस्त आहे.
हो सर, पलीकडनं काढावं सर.
इकडून का मॅडम?
लाव काशे.
ए थांब, ए थांब, घाण करू नको केक. तर बघू शकता केक कसा केलेला आहे.
तुला मी सांगितले, मी कधीच लावू शकत नाही.
10K post बघा किती आहेत.
लवकरात लवकर जा आणि सौरभ 5135 ला फॉलो करा.
तर बघू शकता हिंदू कट्टर हिंदू माळी श्री स्वामी समर्थ, मी पंढरपूरकर. आलाच आहात तर फॉलो करून जावा. I hate your girl ही फक्त मी टाकलं नाही, बाकीचं वरचं सगळं मी टाकलंय. हे खालचं हे बोलायची मी जशी असलं.
अयो, इथं व्ह्यू बी दिसते, ते व्ह्यूज पण दिसते ते.
हा, तर पर ही प्रोफेशनल डॅशबोर्ड बघू शकता,
अयो, टोटल
हे चिकटपट्टी आहे बघ, चिकटपट्टी असेल.
97.1 लाख व्ह्यूज 30 दिवसात.
ती कोकणी ठेवा ते करून झाले.
तर भोल्यानं भरपूर असं
चिकटपट्टी नाही, चिकटपट्टी नाही,
साम्राज्य निर्माण केलेलं आहे 10K फॉलोअर्स मुळे.
ते पण एकट्याच्या बळावर दुसऱ्याला ट्रोल करून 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 करून.
चिकटपट्टी नाही.
तर जी कोणी ब्लॉग बघते त्यांनी ह्याला ट्रोल करा.
अरे त्या बॉक्स चिकटपट्टी अरे त्याचे कान ते उडत नाही.
मोबाईलची जर्नी सांग.
मोबाईलची जर्नी, मोबाईल घेताना मी 10 दिवस रडलो. म्हणजे मम्मीनं आमच्या मोबाईल घेतला म्हणून एवढं मला
तुला डान्स करायला नाही सांगितलं अगं.
नाही नाही, ती नाही, ती नाही, ती नाही. तुला कोण काय घे म्हणत होत ती सांग आधी.
अगं, पण ती सांगता सांगता डान्स पण करून घ्यायला लागला.
मला रुपेश भाई,
हा थांब थांब, हा हा सांग.
आपला दोन्ही पण एन्जॉयमेंट होत.
रुपया म्हणत होता, रुपेश भाई म्हणत होता.
गाडी घे.
तर हे जे जेवढे मित्र होते त्या गाडी घे म्हणत होते.
गाडी गाडी, अरे गाडी घेतली असती तर आता बोलायला खूप वर गेला
गाडीमध्ये बोंबला थिंडायला.
4-5 काय वर गेला असता
असता.
तर भोल्याचा एक पाय ना तर हात तुटून बसला असता.
सांग. सांग काय वर गेला असता? 10,000 जणांच्या 4-5 खिशात घेऊन फिरलो असतो.
तर मोबाईल घेण्याचं सजेशन आमचं होतं बहिणी बहिणींचं, आणि ह्याच ह्यांचं पोरा पोरांचं चाललेलं.
पण मोबाईल घेतल्यामुळे
गाडी कुठं गेली?
आयुषी दीदीमुळे मला मोबाईल घ्यायला मिळालेला आहे मित्रांनो. असा विषय
हा,
तर मी डान्स करतो ह्या गोष्टीवरती.
झालाय. हा. मग
तर मोबाईल घेतल्याचं त्यानं का पुरेपूर फायदा करून हे असे 10K त्यानं तयार केलेले आहेत.
मला
अजून वर्ष पूर्ण व्हायचं आहे. वर्ष पूर्ण होस तर भोल्याचे 20K complete झालेले असतील असं मला वाटतंय, पण त्यानं केलं तर आहे, नाही तर काय माहित नाही मला पुढचं.
माझ्या पुढचे अजून एक महिनाभर माझा बर्थडेला टाइम आहे.
तर भोल्याच्या मागं लय काम असते.
मला वाटत होतं बर्थडे पर्यंत 10K हो, पण त्याच्या
आधी फुगत बसलं लगेच. पट्टा पट्टा ही करा काय.
पण त्याच्या आधी झाले, 1 महिना 2 महिने आधी झाले.
आधीच झाले.
ए चला मित्रांनो, ती फुटलेलं ते चिकटपट्ट्याने चिटकवले.
2 महिने आधी झाले.
ती त्यातच राहते पाईप.
जाऊ तर जरा के जरा नाराज आहे,
केस जरा कमजोरी
अहो
के जरा नाराज आहे, जाऊ द्या, असं द्या.
त्या केला वाटत होतं 100 काय ते 100K होऊ दे, पण झालेत काय 10K.
अजून जरा फुकते स्वाम्या.
तर आम्ही 1 मिलियनचं सेलिब्रेशन इथंच केलेलं, म्हणजे तिथं आपण मगाशी थांबलेलो तिथे केलं होतं, पण ह्यांनी जरा पुढं आणलंय, काय माहिती यांच्या मनात काय होतं.
जरा वेगळं आम्ही प्रोफेशनल लाईन घेतली.
ही जरा छान दिसतंय म्हणून इकडं आणलेलं आहे. तिकडे जरा जास्तच गाड्या येत आहे, तिकडं नाही.
चिकटपट्टी लाव बरं अजून कुठं बघ.
तर
मम्मी मी करून दाखवलं, 10K complete.
हे भगवान.
जिंदगी है झंड फिर भी है मुझ में घमंड, पता नहीं क्यों फिर भी पतली गली से निकल.
डायलॉग चुकलेला आहे सर, तरी पण राहू द्या आता काय करता.
हा ववाळ अजून अजून ववाळ. तोंडात धराचं, तोंडात पेटवा नाही असं वर बघ. हा वर बघ नीट.
या
म्हणणार.
तर सगळे आता खाण्यात व्यस्त आहेत.
माझा रुमाल बघायचा का? हे बघा, आम्ही केचा रुमाल केलेला आहे.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तर बघू शकता इथं केक.
माझं कियड झाले.
ए खावा घ्या रे.
बाई गाडीला पण केक खाल्लाय हो.
शुगर प्रिंट आहे,
तर बघू शकता ही प्रिंट तुझ्यातच खा, धर तुझी प्रिंट, आम्हाला नको.
शुगर प्रिंट आहे, चालतं तिथे खाल्ले तरी.
बाई हा मी केलं.
गोल्याला मी शंभर चिमटा करून टाकला.
बाई
तर आपल्याला कोण आणून देणार नाही, आपण आपलं खायचं.
नाद करून तो माझा. तुला वाटलं तो रील्स आहे काय?
काय झालं?
त्याला दाखव, त्याला दाखव.
तर मग अशी आमच्या घरी फॅन्स आलेले. आता वारी चालू आहे, त्यामुळे भरपूर गर्दी सारखे येतात, म्हणजे जिथे वारीला आलेले येतात.
कसा आहे रील स्टार ही तोय.
तर सोम्या पण रील स्टार झालेला आहे, बघू शकता.
हा, तो रील स्टार आहे.
ते मला म्हणलाय भाऊ आहे.
कोण बोलतंय इसे रील स्टार? ये बी रील स्टार आहे.
अरे ते मला तुझा भाऊ आहे म्हणलं, भाऊ आहे. सगळे फोटो काढून तर मला त्याने विचारलं, हे तुझा भाऊ आहे? म्हणलं हा माझा भाऊ आहे. तर सगळे फोटो काढा का सोबत.
तर तुम्हाला पण वाटतंय का ही रुपेशचा भाव आहे?
ते म्हणे असलं परत
तर वाटत असेल तर पटपट पटपट कमेंट मध्ये सांगा. तर आमची गौरी बघा.
भाऊ माझा भाऊ वाटत असेल तर लवकर जायला जाऊन फोटो काढा का
तर भाव वाटत असेल तर फॉलो करा त्याला.
अलीकडे 10K
ते काय युट्यूबवर नाही, इन्स्टावर फक्त.
10K followers करा त्याचे, 10K followers करा त्याचे.
युट्यूबला फॉलो करा.
ए ठेवू का? खाणार आहे का कोण अजून? घाण सगळी बसायला दुरा सगळ्या ह्याच्यावर.
ए ठेव आता, नको, लय उशीर झाला मापासून.
माझं लागले पोट दुखायला,
तर आता हा केक घरी जाऊन खायचा संध्याकाळी.
नाही नाही, रात्र झाली बघ.
माझं खूप पोट दुखत आहे.
अरे संध्याकाळी रे. तर बघू शकता हा कुठल्या अँगलनं तुम्हाला आजारी दिसतोय. चांगला 5-6 टाइम खातोय खचून आयतं दिलेलं, आणि पाय दुखायला लागले आणि ही दुखायला लागलं आणि ती दुखायला लागलं करतोय नुसतं.
माझ्या मला माहिती आहे. हे 10K घ्यायचा
तर आता आम्हाला भोल्या पार्टी देणार आहे.
ए एक राहू दे, एक तेवढं चांगलं आहे.
तो भोले हमें क्या पार्टी दोगे आप?
झिरो पण चांगला आहे ना.
दोरी पण चांगला आहे तुम्हाला.
क्या है,
भोल्या पार्टी क्या दोगे?
हमारे शादी में पार्टी देंगे तुमको.
तुम्हारी शादी होने तक हमारे हम किधर होंगे?
बच्चा आहे.
नाही, हम बुढे हो गए, बुढे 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 हो गए.
बच्चे नहीं पर हम किधर होंगे पता भी नहीं चलेगा.
मस्त वाटे में चले जाएंगे तुम.
हम बहुत दूर जाने वाले हैं.
काय त्यात?
तर मित्रांनो काय वाटतंय, ही आम्हाला पार्टी देईल का आता जाता जाता?
अरे खराब होते स्वाम्या ती.
तर काय वाटतंय तुला, भोल्या पार्टी देईल का
बोले
देणार की
आता.
आता जाता जाता?
तिथं हॉटेल आहे एक, नीतू म्हणलाय.
ए तुला काय वाटतंय,
हीच वाकरे हो आहेत ना.
वाकरी महागात गेली.
ए वाक.
ए वाकरे महागेले
तुला पार्टी देईल का आता जाता जाता?
कोणाला बोलायला नुसतं म्हणून ते पार्टी पाहिजे,
हा मग मन तुझ्या ना आम्हाला पण मिळेल.
पण मला आता नाही खायचं. मी आता
आई आपल्या आईचा फोन आला आमच्या.
सही खेल गया बेंच.
तर ऐका आता, थांबा. हा
हॅलो, गिराक हाय एखादी एखादी बियाण्याला काय गिराक नाही, दोन तीन तेवढे केले द्या. हा देतो देतो.
गजर काय 10ला 2 15ला 2 मागा लागल्या वारकऱ्या बायका.
तर हे सगळं बोलल्या त्याच्या आईला खोटं बोलतोय, इतका निर्लज्ज मुलगा आहे हा.
बर बर.
ओ हार कितीला आहे?
मावशी नाही काय झालं? आ गुलाबहार एक दोन इकडे तेवढं गिराक नाही.
ओ हार कितीला भैया?
माय किती रुको ना.
अरे
मम्मीला आम्हाला खरंच शपथ खोटं बोलू वाटत नाही, पण मम्मीनं आमच्या इकडं सेलिब्रेशन करायला येऊ दिलं नसतं, त्यामुळं जरा खोटं बोलायला लागलं, सॉरी.
अरे तू डान्स जरा कमी कर रे, डान्स जरा कमी कर. डान्सच करतोय, डान्सच करतोय, काय लागा हे.
मम्मीला खरंच मला शपथ म्हणजे मला खोटं बोलू वाटत नव्हतं, पण आता सेलिब्रेशन करायचं होतं ना, हे दिवस परत येणार नाही ते.
ते टाक पिशवीत, ते टाक. बाबा हे
पब्लिक म्हणतंय आईला खोटं बोलून कशाला सेलिब्रेशन करायचंय.
पब्लिकला आता काय आपलं सेलिब्रेशन करायला दाखव केलेलं दाखवायला नव्हा
पहिला कसा डान्स करते ना, डान्स.
तर हा प्रत्येक गोष्ट बोलताना हा डान्स फ्री मध्ये बघायला भेटणार, तुम्ही कधीही भेटा त्याला.
पब्लिकला माहित नाही मम्मी कशी आहे.
मग
तर झालं निघायचं, गर्दी आहे भरपूर, जायला 20 मिनिट लागतात
चला.
चला टोपण कुठे आहे?
घरी. तर आता सेलिब्रेशन झालेलं आहे, केक रिपीट घेतलेला आहे.
हे आंधळ्याने आंधळ्याने टोपण पण नीट लावलं नाही बॅटरीने. ए मशीन द्यायची बाबा त्या शुभ्याला.
तर आता निघूया, चला. घाण झालं का?
नाही तरी
सिगरेट ओढायला लागते काडीपेटी आणि इकडे.
होय.
लय बेकार पोटात दुखायला, चला बोलला यायला.
चल चल तुझं नियोजन कर.
जर सगळं झालं की ह्याच्या पोटात दुखतंय,
काम करायचं म्हणलं की पोटात दुखते, काम करायचं म्हणलं की
काय करोस तर काय होत नाही. आणि इकडं आणि इकडं.
काम करायचं म्हणलं की पोटात दुखतंय, व्हिडिओ काढायचं म्हणलं की पोटात दुखतंय, व्हिडिओ एडिट करायचं म्हणलं की पोटात दुखतंय.
पोटात दुखते, घरी राहायचं म्हणलं की पोटात दुखते.
आता इथं ही नाटक करते हो, म्हणजे ह्याला घरी गेल्यावर झोप येत काय बोलत नाही. आ धर बाबा जेव रुपेश, धर बाबा रुपेश कर असं म्हणते, त्यामुळे जरा नाटक करतो इथे.
ए चला.
ए बसा गाडीवर.
तर आम्ही वेरणामध्ये केलं असतं सेलिब्रेशन, पण वेरणा इथे यायला 2 तास लागले असते.
ए ते केक घे त्याच्यावरती, त्याच्यावरती घे.
हो येत केक धर. ए धरा ही केक घेऊन या तुम्ही, आम्हाला ट्रिपल सीट जाणार आहे आम्ही.
ए वडापाव घेऊन ये भोल्या.
ए वडापाव नाही मला, त्यांना त्यांना कचोरी चालव चालू.
ए तू गाडी चालव चल.
तिथं जायला लागतंय मग आदमिलीच्यात.
ए मला वडापाव खायचाय.
त्यांना आम्हाला कचोरी चालणार आहे, कचोरी
भोल्या.
आदमिलीच्यात जायला लागतंय, आदमिलीच्यात जायला लागतंय.
जी मी कधी आयुष्यात खाल्ली नाही तिथली मला तिथली खायची.
काय?
ती आदमीले कुठं आहे मला माहित नाही, मी आयुष्यात पहिल्यांदा ऐकलं, मला तिथलीच कचोरी खायची. ही सारखी स्नॅप टाकते तर मी बघत असते.
ए बोले काय करायचंय मग? ए काय?
बोल की.
मी सांगते.